वाशी स्टेशन समोरील फँटासिया मॉल सोसायटी चोर कमिटीसोबत सिडको उपनिबंधक कार्यालयाची मिलीभगत. वाशीसारख्या प्राईम लोकेशनमध्ये असलेल्या फँटेशिया मॉलमध्ये सहाशे गाळेधारकांनी गुंतवणूक रक्कम वाढण्याऐवजी ती दिवसेंदिवस कमिटीच्या भ्रष्टाचारामुळे कमी होत आहे. या संदर्भात शासकीय अधिकार प्राप्त सिडको उपनिबंधक कार्यालयाचे हात फँटासिया मॉलच्या भ्रष्टाचारात गुंतले असल्याचा आरोप फँटासिया मॉल गुंतवणूकधारकांनी पत्रकारांसमोर जाहीरपणे केला आहे. सहाशे गुंतवणूकधारकांच्या काही निवडक प्रतिनिधींनी उपनिबंधक कार्यालयात धडक देत प्रताप पाटील या उपनिबंधकांना निवेदन देऊन जाब विचारला. पत्रकारांसोबत अरेरावी या कार्यालयात दिसून आली. पत्रकारांना कार्यालयात जाण्यापासून रोखण्यात आले. यावरून उपनिबंधक यांचे कार्यालय, त्यांचा गुपचूप कारभार पत्रकारांसमोर येऊ नये यासाठी पत्रकारांना रोखण्यात आले होते का? पत्रकारांना ताटकळत ठेवण्याबद्दल प्रताप पाटील यांनी साधी दिलगिरी व्यक्त केली नाही. यामुळे पत्रकारांमध्ये नाराजीचा सूर होता. न्यूजशाहीने प्रत्यक्ष सर्व घटनांचा आढावा घेत केलेले चित्रीकरण सर्व सत्य सांगत आहे. फँटासिया मॉल गाळेधारक मालकांनी आम्हाला या कमिटी चोरांपासून आम्हाला मुक्ती द्या, अन्यथा मोठे आंदोलन आम्हाला करावे लागेल, असा इशारा संतप्त गुंतवणूकदार महिलांनी दिला आहे.
होणार म्हणजे आम्हाला पत्र पत्र
ठेवणाऱ्या रजिस्टरचा
निषेध असो, निषेध असो.
नाही कसं पाठवू शकत?
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
पाठवू शकत नाही.
दादागिरी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
हा, तुझी शूटिंगच काढतो.
धिक्कार असो, धिक्कार असो रजिस्ट्रारचा,
बोल आता, नाही पाठवू शकत.
धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असतो.
तू मला इन्व्हर्ट नाही बोल, मी पाठवत नाही.
रजिस्ट्रारचा धिक्कार असो.
बोल, तू बोल का कॅमेरे पुढं मी पाठवत नाही म्हणून.
करोडोचा भ्रष्टाचार करणाऱ्या एमसी ला अरेस्ट.
अटक झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
बोल बोल, कॅमेरे पुढं बोल.
करोडोचा भ्रष्टाचार करणाऱ्या एमसी ला अटक.
तू पाठवत का नाही मला कॅमेरे पुढं बोल.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
वेगळ्यामध्ये हे काय आम्हाला आमचे कामं करायचे नाही का?
अरे, इनवर्ड द्यायला काय प्रॉब्लेम आम्हाला मध्ये?
हे बघा ना.
आम्हाला इनवर्ड देऊ दे ना.
रजिस्ट्रारची दादागिरी
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
रजिस्ट्रार की दादागिरी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
आम्ही हे तेव्हापासून ओरडून सांगतोय की सगळीकडे भ्रष्टाचार चाललाय, सगळीकडे आमच्या समोर पॅकेट दिले जात होते, पण आमची दखल कोणीही घेत नाही. एफ आय आर झाली पाहिजे होती. डी रजिस्ट्रेशन एवढं ओरडून सांगतायत ते लोक की डी रजिस्ट्रेशन केली, खोटारडा एक नंबर, की उगाचच आरोप करतायत. मग त्यांनी बिल्डरकडनं पेपर घेऊन त्या पेपरांची पूर्तता का केली नाही? रजिस्ट्रारने त्याच्या त्यांच्यावर एफ आय आर का केली नाही? ॲडमिनिस्ट्रेटर बसला होता, ॲडमिनिस्ट्रेटर तीन वेळा येऊन गेला पोलिसांसकट, मग ॲडमिनिस्ट्रेशनला का ताबा का दिला नाही? चौकशीचे अधिकार आले होते, त्यांच्या विरुद्ध चौकशी का झाली नाही? का डॉक्युमेंट दप्तर त्यांना दिलं गेलं नाही? हे सगळे आमचे ओनर्सचे प्रश्न आहेत. जर ह्याची पूर्तता झाली नाही, ह्याचा आम्हाला नियम नियमात उत्तर मिळालं नाही आणि आमच्या या प्रश्नांची, आमच्या सगळ्या गोष्टीची दखल घेतली गेली नाही, तर याच्या लवकरात लवकर की येत्या पंधरा दिवसात जी काय मुदत असते ती आम्हाला गव्हर्नमेंट, आता हे जे मला उत्तर दिलं त्याच्यामध्ये एक शब्द आहे मुकादम, ह्या सरकारी दप्तरी याचा अर्थ काय मला माहीत नाही, तरी पण तिथे प्रश्न मी विचारला होता, माझी क्वेरी होती की प्रमिला म्हात्रे मुकादम, कारण नंतर ह्याच्यावर सुद्धा परत रिक्वेश्चन होऊ शकतो, यांचा कुठल्याही अर्थाने हे लिहू शकतात. आणि त्याच्यासाठी म्हणून आमच्या ह्या गोष्टींवर लवकरात लवकर निर्णय देऊन आमचा ह्या फंटासियाचा क्वेश्चन आणि जे आता इलेक्शन झाले परत तीच कमिटी एक एक मताने निवडून आलेली आहे, तर त्या मेहरबानी करून त्या कमिटीला रजिस्टरनी आदेश द्यावे की प्रॉपर कारभार करा. एवढं त्यांना फक्त हायकोर्टाने आदेश दिलेले आहेत की डे टू डे वर्क करायचं आहे, फक्त डे टू डे वर्क, झाडू पोछा सिक्युरिटी बस. पण तरी पण लाखो रुपयाचे टेंडर एजीएम मधून पास केले जात आहेत. आताच्या एजीएमला अठरा मुद्द्यांचा अजेंडा आहे, अठरा मुद्दे होईपर्यंत एजीएमला बारा तास लागतील. अशी कुठली एजीएम चालते का? दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये डिस्कस, फंटासियामध्ये माझं शॉप आहे नॅनोविंगमध्ये एस बारा, माझं नाव आहे डॉक्टर प्रमिला म्हात्रे. मी दो हज़ार बारह दो हज़ार बारह में मैंने शॉप परचेज किया था. उस वक्त का जो वैल्यूएशन था वो अट्ठाईस लाख रुपीस था, रजिस्ट्रेशन करके बत्तीस हुआ था. आज का मेरा वैल्यूएशन पंद्रह साल बाद छब्बीस, सत्ताईस, तीस उतना तक ही है. तो इसके अलावा मैं और कहना चाहूँगी कि तब से तब से हमने दो हज़ार उन्नीस में एक एप्लीकेशन किया था कि अगर कोई मेंबर नहीं है या फिर सोसाइटी के पास कुछ डॉक्यूमेंट है, अगर उसकी पूर्तता कंप्लीशन नहीं हो रहा है तो आप उसका कंप्लीशन कीजिए, ऐसा हमने उनको एप्लीकेशन किया था. तो मैनेजिंग कमेटी ने उस वक्त की जो मैनेजिंग कमेटी है वो अभी भी वही है, नेक्स्ट इलेक्शन होने के बाद भी. तो उस वक्त उस कमेटी ने वो एप्लीकेशन का कुछ ध्यान ना देते हुए, वो रजिस्ट्रार ने जो लेटर दिया था वो कुछ पूर्तता न करते हुए सीधा सीधा सोसाइटी डी रजिस्ट्रेशन कर दिया. और हमारे ऊपर इल्ज़ाम अभी लगा रहे हैं कि हमने सोसाइटी डी रजिस्टर की है. अभी गवर्नमेंट के पास इतने सालों से एप्लीकेशन आ रहे हैं, उसका अभी तक रिजल्ट नहीं मिल रहा है रजिस्ट्रार से, तो एक एप्लीकेशन के मुद्दे पे सोसाइटी डी रजिस्टर्ड हो सकती है क्या? गवर्नमेंट के पास से इतना फटाफट रिजल्ट देता है क्या कोई? आज ये मेरा क्वेश्चन है. दूसरी बात है कि तिरासी और अट्ठासी जो अभी प्रश्न चल रहा है, मैंने उस दिन वो पूछा था कि तिरासी बड़ा है कि अट्ठासी, दोनों भी बड़े ही है, मुझे पता है, हम इतने अज्ञानी नहीं है, लेकिन फिर भी उसकी कार्रवाई क्यों नहीं हो रही है? अगर सी आर में करोड़ों में भ्रष्टाचार हो रहा है तो रजिस्टर्ड यहाँ के जो सरकारी ऑफिसर्स है वो हमारी सहायता क्यों नहीं कर रहे हैं? इतने सालों से हम एप्लीकेशन दे रहे हैं, एक एप्लीकेशन के ऊपर इन्होंने बवाला कर दिया मैनेजिंग कमेटी ने कि ये लोग हैं, इन्होंने करते हुए ये कहूँगी कि हमने कभी भी डी रजिस्टर सोसाइटी नहीं की है. ये ध्यान में रखो. ओनर्स भी जब ये सुनेंगे तो ये गलत जो अफवाह फैला रहे हैं, गलत जो मोड़ ले रहे हैं, हर एक पॉइंट इलेक्शन के टाइम हर एक एप्लीकेशन दो डी रजिस्ट्रेशन का. अरे तुम्हारे में हिम्मत नहीं है कि तुम जाके रजिस्टर्ड ऑफिस में जाओ और सब पेमेंट वो डॉक्यूमेंट्स की पूर्तता करो.
अगर तुम्हारे में हिम्मत होती तो तुम लोग बिल्डर से क्वेश्चन पूछते कि ये हमको पेपर दो इसके, और डी रजिस्टर होते हुए अगर इलेक्शन नहीं होता है, हम इतने सुज्ञानी है, वो जो मैनेजिंग कमेटी पे बैठे हैं वो भी इतने अक्लमंद है, लेकिन अगर उन्होंने अच्छी जगह अक्ल चलाई होती तो फैंटासिया बिजनेस पार्क की आज हालत नहीं होती है। और ये जो लोग हैं रजिस्टर, जो ऑफिसर्स है, उन्होंने हमको सपोर्ट करना चाहिए. दो हज़ार उन्नीस से जो ये क्वेश्चन मार्क चल रहा है, इतने पेपर, इतने क्वेश्चन मार्क, इतने एप्लीकेशन दे रहे हैं हम लोग, हमारी भी मेहनत हो रही है, तो सब मैनेज हुए हैं. मैनेजिंग कमेटी सबको मैनेज करती है, सबको पैकेट पहुंचा दिए जाते हैं और फिर जाके रिजल्ट ये मिलता है. तो मेरी उनसे रिक्वेस्ट है कि अफसर जो है, रजिस्टर्ड जो है, उनसे रिक्वेस्ट है, उनके नीचे वाले जो छोटे छोटे ऑफिसर है, गवर्नमेंट के लोग हैं, उनसे रिक्वेस्ट है कि एक सोसाइटी का मैनेज होना छोड़ दो, हमारी फैंटासिया को आज़ाद कर दो. और ये जो मैनेजिंग कमेटी है वो हमको नहीं चाहिए, क्योंकि उनके सबके ऊपर, वो जो चेयरमैन है उनके ऊपर तीन एफ I R है, वो जो सेक्रेटरी है उनके ऊपर एक एफ I R है, वो जो खजिनदार है, ट्रेजरर है, उनके ऊपर एक एफ I R है, अभी लेटेस्ट में हुआ है एक दो महीने पहले. तो ये लोग जो अगर कमेटी के मेंबर है, वो जो खजिनदार है, ट्रेजरर, वो उनके रेसिडेंशियल घर के सोसाइटी में भी उधर सेक्रेटरी है, तो एक ही एरिया में दो दो पद पे, दो दो सोसाइटी पे पद पे कैसे रह सकते हैं? ये मेरा क्वेश्चन है. और ये सब मद्देनजर रखते हुए रजिस्टर्ड ऑफिसर ने ये डिसीजन देना चाहिए और एक सोसाइटी को हमारे छोड़ दो बाबा. मेरी ये रिक्वेस्ट है रजिस्टर्ड से कि सब मैनेज ना होते हुए हमारी फैंटेसी और हम सब ओनर्स को न्याय चाहिए. नहीं तो आज सिक्स सिक्स हंड्रेड ओनर्स है हमारे फैंटासिया में, सब आज आने वाले थे, लेकिन हमने उनको शांत किया. हमने बोला हम आज थोड़े ही लोग जाके आते हैं, नेक्स्ट टाइम देखो अगर इससे हमें न्याय नहीं, आज इतनी सिक्योरिटी बुलाई थी, उसके सौ गुना सिक्योरिटी बुलानी पड़ेगी. तो मेरी ये रिक्वेस्ट है, सॉरी, मेरी ये रिक्वेस्ट है ऑफिसर से कि प्लीज़ हाथ जोड़ के पैकेट्स न लेते हुए, मैनेज ना होते हुए आपने हमें न्याय दिलाना है और आपको देना ही पड़ेगा. अगर वो नहीं मिला तो आगे की स्टेप क्या होगी वो हम जरूर ले लेंगे.
वेळेला जे फर्स्ट इलेक्शन झालं ते दोन हजार अठरामध्ये झालं होतं, पण दोन हजार सतरामध्येच त्यांनी टेंडरिंग बी आर एफ जे ए सी म्हटलं ते बी आर एफचं टेंडर त्यांनी दोन हजार सतरामध्येच काढून ठेवलं आहे. म्हणजे ह्याचं प्लॅनिंग त्यांचं आधीपासून होतं की कसं सोसायटीमध्ये पॉवर घ्यायचं आणि सांगायचं की ब्लू स्टार कंपनीला दिलाय. एकदा पण कन्सल्टंटला मिटिंगला आलं नाही, आम्हाला कुठलंही ट्रान्सपरन्सी नाही, नुसतं आमच्याकडनं पैसे घेतले. आता सहा वर्ष झाली, लोकांचे पैसे आहे त्यांच्याकडे, अजून बी आर एफ दिलेला नाही आहे. आम्ही म्हणतो बी आर एफ नाही दिलं तर पैसे तर वापस करा आणि जेव्हा ते प्रोडक्ट द्याल तेव्हा पैसे द्या, पण ते पण नाही आहे. आणि आता म्हणे ज्यांनी पैसे नाही दिले त्यांना डबल, म्हणजे ह्याचं काय, ते जे बोलतात तेच फायनल.
आपल्याला काय किती खर्च काय नाही. म्हणजे पा सहा वर्षापूर्वी ज्यांनी sixty five sixty eight thousand दिले, आता ते सव्वा लाख रुपये देतील. ते काय फिश मार्केट आहे का? कोण कोण काय पण रेट सांगायची. प्रत्येक कुठला खर्च कुठे जातो ते तुम्ही तुम्ही सांगा ना बराबर. इथं पूर्ण भ्रष्टाचार दिसतो मला. एम सी मेंबर्सच्या ओनर्सच्या साठी काहीच करत नाही, फक्त ते स्वतःसाठी करतात. आम्ही आमचे पैसे गुंतवले, आम्हाला ॲप्रिसिएशन नाही आहे. जेव्हा तिथं काम चालू पण नव्हतं त्यावेळेला आम्ही बुकिंग केलं आहे, तेव्हा आणि आताच्या फरकमध्ये आम्हाला काही इम्प्रूव्हमेंट दिसत नाही. आणि आमचे प्रॉपर्टी स्टेशनच्या एकदम समोर नुसतं दोन मिनिटाच्या अंतरात आहे. किती व्हायला पाहिजे? आमचं प्रत्येकाचं ग पन्नास लाख रुपये तरी व्हॅल्युएशन डाऊन झालेले, तेच आम्ही, आणि ते सुद्धा कमर्शियल एरियामध्ये. जर आम्ही वन बी एच के घेतलं असतं ते करोडांनी गेले असते. आणि आमचं आज पंचवीस, सत्तावीस, सव्वीस असे रेट सांगतायत. आम्ही पंचवीस लाख पंधरा वर्षापूर्वी घेतलेलं, इन्व्हेस्ट केले होते पैसे, आम्हाला काहीच रिटर्न भेट नाही.
एटी थ्री बद्दल बोला.
आणि आम्हाला आणि आम्हाला त्याचं रेंट पण येत नाही. आणि त्यांच्यावर आता एटी थ्री लागलेली आहे आणि आता एटी एट पण लागलं पाहिजे. Eighty eight eighty three twenty दोन हजार तेवीसमध्येच लागलेली होती आणि आता एटी एट पण लगेच लागायला पाहिजे होतं, पण अजून काय आम्हाला वाटत नाही, म्हणजे कारवाई झालेली नाही आहे. आणि आता व्हायला पाहिजे असं आम्ही रिक्वेस्ट केलेली आहे. असं आम्हाला वाटतं की ऑफिसमध्ये जे छोटे मोठे अधिकारी जे काय आहे त्यांना सहयोग करून हे टाळतात किंवा त्यांना सपोर्ट करतात. कारण आम्ही किती पण ऑफर्स केलं, ग्रुपमध्ये विचारलं, ते आम्हाला पब्लिकमध्ये मूर्ख म्हणणार आणि तुम्ही बिल्डरची माणसं म्हणणार, आम्हाला इन्सल्ट करणार, ताकी आमच्या आम्ही नेक्स्ट टाइम काही विचारावं नव्हे आणि आम्हाला प्रश्नाचं उत्तर काही भेटणार नाही, उलटा आम्हालाच प्रश्न करतात. हो, नुसतं तुम्हालाच माहीत आहे आणि कोणालाच माहीत नाही. अरे आम्ही काय प्रश्न, आमचा हक्क आहे, आम्ही आम्हा आमच्या हक्कासाठी लढतो.
मेरोळे. मी डेप्युटी कंट्रोलर म्हणून रिटायर झाल्यानंतर माझे जे रिटायरमेंटचे पैसे होते त्या पैशाचा विनियोग करण्यासाठी मी फंटासियामध्ये शॉप घेतलं. त्यावेळेला असं वाटत होतं की त्या मिळणाऱ्या पैशामधून आम्ही पेन्शन आमची होऊ शकेल या उद्देशाने आम्ही त्या ठिकाणी पैसा गुंतवला होता. परंतु आता ब बघता असं लक्षात येतं आहे की जे पैसे गुंतवले होते ते पाण्यात गेल्यासारखे वाटतात, कारण जो आम्हाला भाडं पाहिजे असतं, आवश्यक आहे, तेवढं भाडं मिळत नाही आणि विकायला गेलो तर किंमतही खूप कमी येते. आपण बघितलं असेल की फंटासियाचा काय कशा प- पद्धतीने विध्वंस झालेला आहे. अगदी म्हणजे त्या ठिकाणी ए सी नाही आहे, खूप गरम असा हवा येत असते. कोणी त्या ठिकाणी खरेदी करायला किंवा भाड्याने राहायला कोणी तयार नसतं, कारण तिकडची परिस्थिती ब- बघितली असता, बिल्डिंगची अवस्था बघितली आपण तर लक्षात येईल की त्या ठिकाणी किती दुर दुर दुरावस्था झालेली आहे. एवढा रेल्वे स्टेशनच्या जवळ असून सुद्धा या ठिकाणी ते आपल्याला रेंट मिळणं आवश्यक आहे, ते रेंट मिळत नाही आहे. म्हणजे जर एखाद्या आणखीन चांगली बिल्डिंग झाली असती तर त्या ठिकाणी नक्कीच आपल्याला चांगला रेंट मिळाला असता. परंतु त्या ह्या जे एम सी आहेत या लोकांनी जे आतापर्यंत जी दुरवस्था केली, ए सी नाही आहे, पैसे खातात, या परिस्थितीला आपल्याला सामोरं जाण्यासाठी आम्ही या ठिकाणी मोर्चा घेऊन आलो होतो आणि त्याचा या ठिकाणी थोडाफार प्रमाणामध्ये आम्हाला विश्वास आलेला आहे की आम्ही पुढे काहीतरी क चांगला फायदा आम्हाला होईल. आता होईल की नाही हे आपण पुढच्या त्यांच्या परिस्थितीवरून कळेलच. ठीक आहे, जय हिंद, जय भारत. या ठिकाणी घोटाळा असा झाला की आता एक साधं उदाहरण म्हणायचं झालं तर त्या ठिकाणी पूर्वी चाळीस मीटर होते, त्या चाळीस मीटरपैकी चोवीसच मीटर शिल्लक राहिले. म्हणजे बाकीचे याचा पैसा जातो कुठे? किंवा व्ही आर एफ आहे तो त्याचा पैसा घेतलाय परंतु अजूनपर्यंत लावलेला नाही. बिल्डिंगची अवस्था बघताना आपल्याला लक्षात येईल, पैसे आम्ही मेंटेनन्स दर महिन्याच्या बरोबर मेंटेनन्स देतो, मग तो पैसा मेंटेनन्ससाठी तुम्ही का वापरत नाही? तो जातो कुठे पैसा? या याचं उत्तर आम्हाला पाहिजे.